नागपूर महानगरपालिका लकडगंज झोन क्रमांक 8 व माजी सभापती बाल्या बोरकरतर्फे गणेशोत्सव साजरा करणाऱ्या नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. श्री गणेशाची स्थापना करताना मंगल तोरण बांधून स्वागत करण्याचे तसेच पर्यावरण प्रदूषित होणार नाही याची विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. गणेश मूर्तींचे विसर्जन फक्त कृत्रिम तलावातच करण्याचे मनपाने स्पष्ट केले आहे. नदी, नाले व नैसर्गिक जलस्रोतांमध्ये विसर्जन टाळावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. यासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था झोन निहाय करण्यात आली असून नागरिकांनी पर्यावरणपूरक पद्धतीने उत्सव साजरा करावा असे आवाहन नागपूर मनपाने केले आहे. या संदर्भात माजी सभापती बाल्या बोरकर काय म्हणाले ते पाहूयात.
पहिले तर अगोदर नागपूर महानगरपालिकेतर्फे एक गड्डा करायचा मोठाच्यात आणि गड्डा करून तिथं गणपती विसर्जन व्हायचे. पण एक मी त्यांना सजेशन दिलं की या इथं जर मोठी टँक बनवली, ते जागा होती, टँक बनवली तर त्या टँकमध्ये गणपती विसर्जन आपण मोठ्या मोठ्या प्रमाणात करू शकतो. हा त्या टँक बनल्यापासून या त्याच्या त्याच्या अगोदरपासून मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा 1000 लोक, एक 400-500, 200 लोक गणपती विसर्जन करण्याकरता येत होते. आज 50 ते 60 हजार लोक या सरदार कच्ची विसा सरदार वल्लभभाई पटेल ग्राउंडमध्ये आज जे टँक बनली त्यासाठी 10,000 लोक, 10,000 गणपती विसर्जन करता इथे येते. आणि या विसर्जनाकरता आम्ही अशी व्यवस्था केली आहे, सिक्युरिटी गार्ड, नंतर साऊंड, नंतर LED, नंतर लोकांना माहितीसाठी सगळं सगळं सुविधा केल्या आहे. आणि त्याबद्दल आम्ही जो पाहून आलो की जर ई रिक्षा जमलं तर ई रिक्षा लोकांच्या त्या तिथून गणपती कारमधून गणपती टाकून त्यांना ई रिक्षामधून आणून टंकीपर्यंत आणायच्या, हे आम्ही तयार ठेवली आहे. नंतर आम्ही टेबल लावतो, त्या टेबलावर नंतर 100 टेबल लावतो, त्या टेबलावर नंतर लोक पूजा करतात, पूजा करून आरती करतात, आरती केल्यानंतर ते लोक विसर्जन करतात, गणपती आणतात आणि मोठ्या प्रमाणात त्याचं इथं होतं. मी जेव्हा हा गणपतीची सुरुवात केली होती ते एक 500 लोकांच्या महाप्रसाद म्हणून सुरुवात केली होती, तो आज महाप्रसाद 35,000पर्यंत गेला आहे. म्हणजे लोक नाचत गाचत येतात गणपती विसर्जन करण्याकरता. अपार्टमेंटचे लोक, सार्वजनिक गणपती आहे हे का सार्वजनिक गणपती हा 6 फुटाच्या 8 फुटाचा असतो आणि याला या महानगरपालिकेने परवानगी दिलेली आहे की एवढे गणपती विसर्जन करण्याकरता 6 फूट किंवा 8 फूट तर गणपती विसर्जन करण्याकरता यांना परवानगी दिलेली आहे. तर या इथे लोक मोठ्या प्रमाणात गणपती विसर्जन करता रॅलीने, बँड बाजाने येतात आणि ते लोक मस्त महाप्रसादाचा लाभ घेऊन आणि जे थकून बाकून येतात, पूर्ण नाचून गाचून येतात आणि आल्यानंतर ते लोक विसर्जन झाल्यानंतर जेवणाचा स्वाद घेतात. हेच आम्हाला चांगलं वाटते आणि लोक त्या महाप्रसादाला अतिशयोक्ती म्हणून आवर्जून सामोरून येऊन येऊन मदत करतात की आम्हाला महाप्रसाद आम्हाला काही ना काही द्यायची इच्छा आहे. तर ते जाणून अजून लोकांचे जे प्रमाण पाहून वाढवून जे लोकांची संख्या वाढत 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 चाललेली आहे आणि लोक या या कार्यक्रमाला उत्साह देतात आणि उत्साहामुळं आम्ही हा कार्यक्रम मोठ्या जोमानं तयारी करतो. आम्ही 15 दिवसापासून तयारी सुरू केलेली आहे आणि आता 7 तारखेला गणपती विसर्जन होणार आहे. आणि त्या 7 तारखेला म्हणजे सकाळपासून तर ते संध्याकाळी रात्री 2, आम्हाला अर्धन 2 वाजतात, 2 ते 3 वाजतात आणि 3 वाजेपर्यंत गणपती विसर्जन, सार्वजनिक गणपती, सार्वजनिक गणपती. मग दुसऱ्या दिवशी मोठे जे 10 फूटवाले, 8 फूटवाले गणपती ते येतात आणि असं विसर्जन या प्रमाणात चांगल्या प्रमाणात विसर्जन केले जाते. या निमित्ताने पूर्व नागपूरच्या जनतेला मी जे म्हणतो, हे मी तर पूर्व नागपूरमध्ये सांगून राहिलो की पूर्व नागपूरचे लोक येतात, पण दक्षिण नागपूर, पश्चिम नागपूर, दक्षिण नागपूर, मध्य नागपूर आणि उत्तर नागपूरचे लोक बी यायला लागले. म्हणजे मला जे म्हणजे मला जे जे आम्ही जे नोटिंग करतो त्याच्यामध्ये यांनी ते लोक ॲड्रेस लिहितात, पत्ता लिहितात, त्याच्यामुळं आम्हाला मालूम पडलं की उत्तर नागपूर, मध्य नागपूर, दक्षिण नागपूरचे गणपती हे बी विसर्जन करण्याकरिता आमच्या इथं त्या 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 कच्ची विसा सरदार वल्लभभाई पटेल या ग्राउंडमध्ये मोठ्या प्रमाणात येतात. म्हणजे आज त्या पॉप्युलर हे ग्राउंड नागपूर शहरात नाही, हे पुऱ्या म्हणजे विदर्भ म्हणजे पुऱ्या नागपूर जिल्ह्यामध्ये हे ग्राउंड पॉप्युलर झालेलं आहे. आणि ह्या ग्राउंडची व्यवस्था अशी की इथं मोठे सबलाईट लावले आणि यावेळेस काय आलं की आम्ही पूर्ण गल्ल्याभर लाईटा लावल्या आहे आणि गल्ल्याभर लाईटा लावून नंतर पुऱ्या गल्ल्या पुरा कव्हर केल्या, आजूबाजूच्या पुऱ्या गल्ल्या कव्हर केल्या लाईटांनी, हॅलोजननी. आणि नंतर साऊंड मोठ्या प्रमाणात पोंगे उंगे सगळे चौका चौकापर्यंत पोंगे लावलेले आहे, जेणेकरून लोकांना सुविधा होईल अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. पोलीस महानगरपालिकेने पोलीसला पत्र देतात महानगरपालिकेचे लोक आणि पोलीस प्रशासन पूर्ण वेळ क्राईम ते DBवालेपासून तर जे साधे पोलीस आहे आपलेवाले ते पोलीस आणि नंतर ट्रॅफिक पोलीस ही पुरी व्यवस्था बघता. आतापर्यंत असा आज 15 वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे, पण आतापर्यंत असा अभिप्राय घडला नाही आणि भविष्यात घडो नाही असा मी सर्वांना विनंती करतो. आणि असा घडला तर ते पोलीसवाले त्यांचा बंदोबस्त बराबर करतील अशी ते पोलीसवाल्यांना विनंती आहे. आणि पोलीस प्रशासन मान्य DCP साहेब असो, आपले राहुलजी मदने साहेब आहे, नंतर आमचे PI साहेब आहे, ते सगळी व्यवस्था पूर्ण बघून राहिलेले आहे. ACP madam आहे, त्या पूर्ण व्यवस्था बघून राहिलेल्या आहे. आणि सगळं लकडगंजचे पूर्ण अधिकारी कामाला लागले आहे, नागपूर शहराचे पुरे अधिकारी कामाला लागले आहे. यावेळेस आम्ही क्रेन बी ठेवणार आहोत, यावेळेस आम्ही क्रेन बी ठेवणार आहोत. क्रेनमध्ये गणपती, मोठे गणपती विसर्जनाची व्यवस्था बी आम्ही केलेली आहे बड्या.